नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामध्ये आज आपण पाठ क्रमांक सात आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, समस्याकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे तीव्र. उत्तर, समस्याकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. त्यानंतर पुढील रिकामी जागा, परिसरातील समस्या ओळखणे ही एक महत्त्वाची टिंबटिंब आहे. या ठिकाणी उत्तर असणाऱ्या गोष्ट, मग उत्तर लिहायचं आहे परिसरातील समस्या ओळखणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. अशा प्रकारे आपण रिकाम्या जागा हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, सार्वजनिक समस्या म्हणजे काय? आता आपण उत्तर लिहूया. गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न ई, स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, संत गाडगे बाबा आणि राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज या संतांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही, त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्पर विचाराने आणि सहकार्याने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा यांची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधले गेले पाहिजे. अशा पद्धतीने एकत्र येऊन गावातील सर्व लोकांनी श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, आपल्याला शांततेला पूरक वातावरण पुढील प्रकारे निर्माण करता येईल. एक, समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत.
दोन, प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. आणि तीन, समाजातील विषमता कमी करून शोषण थांबले पाहिजे. चार, सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. पाच, शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? अ, वर्गप्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. तर उत्तर लिहूया, वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी वर्गप्रमुखाला मदत करीन. एखादा सामुदायिक मनोरंजन खेळ घेईन. गोंधळ घालणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेल आणि तीन, दुसऱ्या शिक्षकांना बोलवून आणीन. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत. तर उत्तर लिहा. उत्तर, गणित स्वयं अध्ययन कार्ड अभ्यासासाठी देईन. दोन, शिकवलेले काही गणित सोडवण्याचे आव्हान मी सर्व विद्यार्थ्यांना करेन. तीन, गणितातील काही कोडी फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवायला सांगेल. अशा प्रकारे आपण उत्तर लिहूया. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, क्रीडांगणावर खेळायच्या सामन्याच्या वेळी दोन संघामध्ये वाद निर्माण झाला आहे. तर उत्तर लिहूया. उत्तर, वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगेन. दोन्ही गटाची समजूत घालीन. वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सांगेल. दोन्ही संघामध्ये मैत्री, आदर, खेळ भावना राहील यासाठी प्रयत्न करेल. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक सात आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर या पाठामध्ये काही प्रश्न दिलेले आहेत ते देखील आता आपण सोडवूया. पहा, पाठामध्ये सांगा पाहू अशा प्रकारचे काही प्रश्न दिलेले आहेत. एक आहे, शाळेत शांतता दूताचा गट असावा असे तुम्हाला वाटते का? तर आपण याचं उत्तर लिहायचं आहे, होय, शाळेत शांतता दूताचा गट असावा असे मला वाटते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. पहा, या गटातील विद्यार्थी व विद्यार्थिनीची निवड करण्यासाठी तुम्ही कोणते निकष ठरवाल? तर आपण होता उत्तर लिहा. उत्तर, शांतता दूत गट निवड होण्यासाठी माझ्या मते पुढील निकष असावेत. एक, वर्गातील सर्व सोबतचे संबंध, नियमित उपस्थिती, त्यांचे वर्तन, त्यांचा स्वभाव, कामातील सहभाग आणि सहा अभ्यास. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे तीन, शांतता दूतासाठी नियमावली तयार करताना त्यात कोणते नियम समाविष्ट कराल? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, माझ्या मते शांतता दूतासाठी पुढील नियम नियमावलीत समाविष्ट असावेत. एक, शांतता दूत म्हणून काम करणाऱ्या मुलांचा किंवा मुलीचा स्वभाव शांत असावा. दोन, त्याने न चिडता हसतमुख चेहऱ्याने कामे करावीत. तीन, वर्गातील कोणीही कोणत्याही बाबतीत त्याने पक्षपाती धोरण स्वीकारू नये. त्यानंतर चार, त्याने कोणालाही गंभीर शिक्षा देऊ नये. आणि पाच, समस्या सोडवताना त्याने सर्वांची बाजू घेऊन समजून निर्णय घ्यावेत. अशा प्रकारे आपण शांतता दूतासाठी नियमावली या ठिकाणी लिहिलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, तुमच्यातील वाद मिटवण्यासाठी शांतता दूत कोणकोणत्या मार्गाचा अवलंब करतात? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहा. उत्तर, आमच्यातील वाद मिटवण्यासाठी शांतता दूत पुढील मार्गाचा अवलंब करतात. एक, वाद झालेल्या मुलांची समजूत घालतात. दोन, जास्त आक्रमक मुलांची नावे शिक्षकांना सांगतात. तीन, वाद घालणाऱ्या मुलांना वर्गात उभे राहण्यास किंवा जादा गृहपाठ लिहिण्यास सांगतील. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, शांततेच्या मार्गाने प्रश्न सुटतात हे तुम्हाला कसे समजले? आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, आमच्या परिसरात पाण्यावरून नेहमी भांडणे होत असतात. अखेरीस परिसरातील काही लोक एकत्र आले, त्याने काही निर्णय घेतले, ते निर्णय परिसरातील लोकांकडून मान्य करून घेतले, त्यामुळे परिसरात शांतता निर्माण झाली. आता वरील उदाहरणावरून मला हे कळले की शांततेच्या मार्गाने प्रश्न सुटू शकतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक सात आपणच सोडवू आपले प्रश्न या पाठातील काही प्रश्नांचा अभ्यास केला, त्याचबरोबर या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय देखील पूर्ण केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तसेच तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त होणार आहे. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.